लयच भारी केलंय बिर्याणी सारखं एकदम मस्त हा, त्यात बटाट्याचं रसा.
मग तुम्हाला आवडतं ना म्हणून.
मला बरंच काय आवडतंय.
तुम्हाला काय नाही आवडत असायला पाहिजे.
तू पण काय आवडतं?
अयो तुमचं तर लय बायकोवरती प्रेम बघा.
बरं मी श्रीगोंदा जाऊन येतो, एवढं झालं
का
काही थोडं काम आहे.
तुमचं कधी काम नसते
तुला बाहेर मारायच्यात ना,
मग म्हणून तर म्हणलं काय काम आहे तुम्हाला, मला पण यायचं.
मग तू मग तुला घेऊन जातो ना.
मग
पण तू ऐक ना, एवढं काम करून घे ना, मी सांगतोय ते.
काय काम राहिले?
अरे खाल्याला भांड्या पिंडे जावा
हा भांडे घासावं लागतं ना.
हा
हम्म मग तर थांबता का तुम्ही? मी लगेच घासून घेते.
नाही ना, ऐक ना, मी जाऊन येतो फक्त. तो तो भांडे घास ते गावताच गठुडा वरून आणून ना.
गुरांना पण आणावं लागल, ती तशीच बसल्यात तिथं, टाकावं लागल काहीतरी. अहो पण मी आले असते की लगेच संग.
घास घास पिस आपली झोकी जाळ्या फिळ्या किती झाल्या पहिलं तेवढं करूच तर तो आलोच मी.
तुम्ही लगेच येताल का? पण
हा मग तू एवढं होस तर चालू. आणि एक तू अर्धा एक तास एक तास झोप का, एवढं दम एवढं काम केलं दमणार नाही तू.
तुम्हाला लयच प्रेम बाई, जसं काय माझ्यावरती.
मग
तुम्ही येतात ना लवकर?
हम्म
नाही तर बसता तिकडे जाऊन. तुम्ही श्रीगोंद्याला गेले का जाऊन लगेच येतच नाही माघारी, कवर बस आता.
येणार ना. चांगला भात केलाय
तुम्हाला आवडतं ना म्हणून.
मग
अजून देऊ का?
बस.
अहो पण मला बांगड्या लय दिवस झाले नाही तो, मला वाटलं मी आज तुमच्या संग आले असते.
हे असं काम हे असं ठेवून जम जमन का भांडेन ती. पर तुला ताण आहे तू करून घेतलं की होईन लगेच. काय
तुम्ही तर तसं पण काय मदत करू लागणार नाही.
बरं मी म्हणतोय तुला घेऊन जाईल म्हणून.
नक्की घेऊन जातात ना?
हम्म अजून काय काय आणायचं त्या चाली आणू मग.
खरं काय? अय तुम्ही खरं साडी घेतात मला?
हम्म
मग तुम्ही लवकर येतात ना? लवकर या बरं का, मी वाट बघते तुमची. तुम्ही तर खाल्लं पण नाही बाया.
काय झालं की तू समोर खाल्लं की आता बघ राहिले ताटात मागे
हम्म लवकर या बरं का, मी वाट बघते. मी तसं सगळं आवरून ठेवते, परत बांगड्या एक तर कुठं जायचं.
आवरून ठेवा, मी आलोच. ठीक आहे येऊ मग.
हम्म हम्म
काय नाही होत.
काय बायकोच्याच पात्राला कसा. लवकर या.
किती गुणाची बाई.
आई लय नवऱ्याचं प्रेम बघा, लवकर या तुम्ही.
हा लगेच हो काय
खरंच जाळ्या झालं काय घरात?
पहिला बायकोला प्रेमाने बोलत जमते म्हणायचं, कळतच नाही काय बोलत आहे.
अ, ताई, अहो, इकडे या की.
अहो काय ते मी लय काय गडबडीत, जाऊ दे मला.
अहो नाही का थोडस काम होतं, या ना.
काय कापायचंय मला?
अहो, हे पण नाही घरी.
अहो फोनच आपल्या बायला.
अहो दोनच मिनिटं या, दोनच मिनिटं, दोनच मिनिटं या.
काय बाई तुमचं राहील काढता येईल काय होईना.
अहो हे ना कानातलं नाही का मला बसून आणि हे पण नाहीत घरी. म्हणलं तुम्ही तरी मदत करता. लय उशीर झालाय, लय काम पडल्यात बघा ना. काय बसा ना, काय झाले काय माहिती. एक बसवले आणि एक बसा ना. आ आ आ आ आ. अयो अहो हळू की, लय दुखतंय. एक काय झाले?
अहो तुम्ही असं केल्यावर कसं बसायचं ते मग? हा त्याचं बिळच बारीक आहे.
आ अहो ताई हळूहळू, लय दुखत आहे बघा. आ, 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 अयो लाव बरं हे उलसक.
बसलं किती आदत तो.
अहो काय सांगायचंय, लय दिवस झालं गळ्यात नव्हतं काय नव्हतं, कानात नव्हतं. आता लय दिवसांनी घातलंय तर ते बा बिळ बारीक झाल्यात. बसलं का हो?
कानात मग नकली बिकली घालायचं ना.
हो कायच काय, आता गावात जायला टाइम कुणाला भेटतोय ताई?
असेच राहिले काय?
माहिती ना घरी किती काम पडत यात. हे माणूस कुठं जाऊन बसले काय.
एवढं आहे आता.
बसलं का हो?
हा बसलं बसलं.
बरं झालं बाई, माहित मागले राडा पडलाय. तुम्ही आले नाही तर काही खरं नव्हतं आता. बस बस बस, बरं झालं बाई.
हा बसला आता.
हा.
घ्या.
बरं झालं तुम्ही आल्या बघा. या टाकत ते.
अगं बाई, तू तर शेळी घेऊन आली. आवरलं काय तुझं सगळं?
हा तुम्ही इथे वय?
हा, लय वेळ झाला आली.
अहो सगळं काम आवरले. म्हणलं आता शेळीला चारायचं राहिलंय तर मग घेऊन यावा. धुनी झाली, भांडी झाली, हे गेले श्रीगोंद्याला. मला म्हणले आवरून ठेव.
कशाला
काय त्यांचं काम होतं काय माहिती. आणि मला बांगड्या भरायच्या होत्या. अहो. हम्म, बांगड्याच नाही राहिल्या. ते म्हणले
असले नको घालू काचाच्या, आता मोत्याच्या बांगड्या आण चांगल्या छानवाणी घालायला.
आता जायचे की, मला म्हणले आवरून ठेव सगळं काम, तुला साडी पण घेतो.
रोजच घाल
आता गेले ना चांगल्या चार पाच साड्या घेऊनच येत असते बघा.
चांगल्या आण, तसल्या नको आणू हलक्या, भारीतले घेऊन ये चांगल्या.
काय आता घेते ना आता ना चांगलं हे करीते बघा. आता मी बांगड्याच नाही राहिल्या. मला म्हणले आवरून ठेव. का ते गेल्यात पण काही याय नाहीत अजून. म्हणलं आव- आता शेळीला तरी घेऊन जा.
नाही तर तुलाच लाडी लाडी गुडी लावला असं आणि बशी त्यांनी तर शिळी चारायला आणि घास कापायला.
नाही बाया, त्यांचं लय प्रेम आहे, तुम्हाला माहित नाही. लग्नाच्या आधी मला जेव्हा बघायला आलत ना तेव्हा लय भारी साडी घेऊन आलत बघा.
पाऊस आला तर सगळं राहीन तुझं, बच्ची इथंच शिळी घेऊन आली चारायला. उडकून बसायचं, घरीच जायचं तर
त्या पावसाचा टाइम तर झालाय तसा, पण आभाळ तर लय आलेलं दिसतंय. नाही ते मला म्हणलेत मी येणार आहे आता.
काय खरं नसतं. जावा निघशील गाडीवर बसून तवा खरं.
अहो असं नाही हो, लय प्रेम आहे माझ्या नवऱ्याचं माझ्यावरती. तुमच्या तात्याने हाय वय ते कसे आहेत
आणलं तात्याचं मध्ये.
मग? माझ्या नवऱ्याचं लय प्रेम आहे, तुम्हाला नाही माहिती. ते किती जीव लावितात मला.
तेव्हापासून कालपासून काय जुने भांडे केले म्हणून मग
नाही हो, काम मला सगळं करू लागायच्यात बघा ती. पण आता काय कधी कधी डोक्याला लई त्यांच्या टेन्शन असते, डोक्यातलं का कुडून पण घेऊन येतात आणि मायावर काढतात राग.
असं आहे.
तर काय माहिती श्रीगोंद्याला त्यांचं काय काम होतं, मला म्हणले येतात म्हणून. फिरवाय फिर.
आहे का आहे का इथं? होय ना, तू इथं बसली, मी घरी वाट बघत होतो, म्हणलं काय करते.
आले होय, लय लवकर आले.
हा
सगळं काम करायला लावलं मला, धुनी झाली, भांडी झाली, जाळ्या काढून झाल्या, तरी तुम्ही यायना.
हा होय.
वैताग आला मला नुसतं घरी बसून बसून. मग आले गावावर काढायला, म्हणलं भाजी तरी काहीतरी न्यावा. काही कामाचं नाही माणूस. तुमच्या विश्वास ठेवलं ना तेच चुकलं माझं.
का रे एवढी ऐक ना ऐक ना एवढी गरम नको ना, बस ना.
बांगड्या भरायला येणार होते मला. हा गप्पा, तुम्ही काही सांगू नका मला. त्या ताई म्हणतो त्या तेच बरोबर होत.
काय म्हणलं ताई?
तुझ्या नवऱ्यांना काही खरं नाही तुझ्या नवऱ्याचं, नुसतं लाडी गुडी लावित असून काही प्रेम नाही तुमचं माझ्यावरती.
थांब, जायचं सोमवारच बघू तुम्ही.
हा तुम्ही त्यांना म्हणा म्हणजे झालं.
हम्म
तुमचं ना काही सांगता येत नाही. तुम्ही मला लय फसावता लय फसावता, नुसती माझ्याकडून काम करून घेतली सगळी.
काय करायचं होतं तुला?
काय करायचं होतं म्हणजे बांगड्या भरायचे होते, तुम्हाला माहित नव्हतं वय? आल्यात कवा फार पाऊस निघलाय, तुम्हाला माहिती होतं पावसाच्या टायमिंगला मी नाही म्हणायची.
अरे ऐक ना, इकडे बघ ना, श्रीगोंद्यात होतो ना मी, असला पाऊस दिसायचा, म्हणलं आता आपली लय पाऊस पडतोय.
हा गप्पा. हा तुम्हाला तिथं पाऊस दिसला मग तुम्हाला कळलं नाही बाई बायकोला घेऊन जायचं लवकर निघा बा.
हा मग तिथून कधी यायचो, कधी तुला घेऊन जायचो, कधी तू साडी बांगड्या भरायची बरं.
हम्म
मग त्याला पार रात आपल्या रात्री अकरा वाजल्या असत्या.
हा मग राहिला आता तसंच सगळं. तुम्ही नुसतं फक्त मला हरणं दाखवा.
अरे नाही ऐक ना, बघ ना तुझ्यासाठी आणलंय की मी.
काय नाही आणलं माहिती मला.
हो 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 बघ आवडतंय की बघ.
अयो साडी.
हा मग आवडले ना?
हम्म
त्या बायासारख्या ऐक बघ बरं,
अयो आणखीन एक. अयो लय भारी बाया.
त्या बघ अशी अशी घालून बघ ना एकदा.
केवढीची? अयो एवढ्या महागाची? तुमचं डोकं बिकं फिरले काय? अहो केवढी महागी साडी.
काय तुझ्या पुढं काय अप्रूप आहे, तु तुझ्या जीव आहे माझा तेवढा.
हा गप्पा. हा अहो पण केवढीची आहे?
बघ बरं कशी दिसते. हा बघ
लईच महागाची बाई पण साडी.
चांगली दिसेल ना?
तुम्ही आणली ना आता.
हा आहे का नाही?
अहो पण दोनाची एकच आणली असती तर चांगली आणायची ना तशी गोंड्या गोंड्याची नाही का, खालून त्याला गोंड असत्यात, ती चमचम करीती.
हा हा
मला तसली लय आवडती. मला नेलं असतं तर मी माझ्या पसंतीने घेतली असती ना.
जाऊ ना आपण पुढच्या वेळेस.
हम्म तुम्हाला मला न्यायचं नव्हतं म्हणून मी अशा आणल्या.
हा, आपलं सगळं काम झालं की जाऊ फिरायला आपण एखाद्या दिवशी तिकडं तो. हा
पण बरं झालं आवडली. पण तशी चांगली आहे बरं का, बरी आहे साडी तशी, काय दिसती.
रामेश्वरला जाऊ तिकडं. चांगले ना, आवडले ना?
हा पण लयच महाग आहे बाया, लय महाग आहे.
हा
आणि बांगड्या
ते मी बायाला फोन केलता, ती घरीच येते म्हणले मी.
गप्पा तुम्ही खोटं नका बोलू, जाऊ दे.
तू वाटलंच फोन कर, फोन करते का?
नाही तुमचा विश्वास आहे माझा तसा.
आहे ना? हा मग
हा लय गुणाचा आहे ग नवरा, लय भारी साड्या. आता बघा मी त्या ताईंना दाखवते का नाही माझ्या नवऱ्याचं किती प्रेम आहे माझ्यावरती.
आहे ना?
मग लय भारी. पण दोन्हींची एकच आणली असती तर किती भारी झालं असतं बरं.
हा
एकच आणायची, आणून आणून तर चांगली आणायची.
काठापदराची आणायची काय? हा नऊवारी आणायची, नऊवारी
जाऊ दे आता आणली, पुढच्या वेळेस मग मी गप्पा बाई तुमचं आणलं काहीतरी.
गाणं म्हणू ना आपण मग दादा कोंडक्यासारखं जमन का? माळ्याच्या मुळे गदी कोण गवी जमन का?
जा बाई काहीतरी तुमचं. चला घरी जावा आता.
झालं का शेंगा तोडून झाल्या?
मग कवाचे आले मी आवराना, मग तुम्ही याय ना. म्हणलं आता काय करू, बसून बसून लय वैतागले मी. म्हणलं आता तुम्हाला भाजीला काहीतरी गवारी शेंगा चालते ना आजच्याला.
तू काही कर, तुझ्या आजचं सगळं जमतं मला.
ऐ ग खरं काय तुमचं किती प्रेम आहे माझ्यावर, पण लोकांना दिसतच नाही अहो.
मग मला दिसतंय ना तुझं किती प्रेम आहे.
मग
हा जायचं?
लय प्रेम आहे बघा तुमचं. हा बांगड्यावाले नक्की सांगितलं का? एक तर बांगड्या नाही राहिल्या हातात मला.
हा सांगितलं.
लय भारी बघा, आज मी लय खुश आहे बघा. आज तुम्हाला चांगल्या गवारीच्या शेंगा करून घालते बघा. चला लय पाऊस आलाय हो.
हो लय तो किती पाऊस पडतोय तो बघ.
तुम्ही लय चांगले आहेत बघा.
हा.
आज लय भारी शेंगा करते मी.